हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर अ, आम्ही आलेलो आहोत, बघू शकता तुम्ही, होम मिनिस्टर होलसेल डेपोमध्ये आपल्या साड्यांची शॉपिंग करायला. तर आज भावाच्या लग्नाचा बस्ता बांधायला आम्ही आलेलो आहोत. तर आपल्या शॉपमध्ये आपण जाऊया, कारण अ, आपण लास्ट टाइम भिवंडीमध्ये यांना भेटलो होतो, तर त्यांनी सांगितलं होतं तुमच्या लग्नाची शॉपिंग तुम्ही नक्की आमच्या इथे करा, कारण तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला डिस्काउंट देऊ खूप सारं. तर बघूया आतमध्ये जाऊन कशा साड्या आपल्याला आवडतात का ते. होम मिनिस्टर साडीज हा त्यांचा सेंटर आहे आणि खूप सारी पब्लिक आहे आपल्यासोबत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ.
इससे कम वाला होना तो इससे कम वाला भी आएगा. ये एक सौ सत्तर वाला होलसेल. तो वो वाला कैसा है, पैटर्न में सुंदर है. ये वाला भी कलर अच्छा है. हाँ, ये ब्लाउज पीस आएगा, सिल्की ब्लाउज आएगा. इसमें ऐसे कॉटन का ब्लाउज आएगा, उसका सिल्क ब्लाउज आएगा सेम.
सांगत होती ते तिला ते
ये देखो, एक,
नाही म्हणा बसत.
तीन, चार, पाँच.
पण दहा वारी दाखवा का नऊ वारी दाखवूच नका.
आंबे अ, ही बुट्टी मावशीचा आणि रागे
हेच ना, कोणता कोणता होतो?
अ, बुट्टी हिला घेतलं आंब्या मावशीला.
आंब्या दे मग कलर
अरे राधा.
आपके पैर के नीचे जो आपने अभी पैठणी दिखाया ना, हाँ, मग उसमें व्हाइट कलर दिखा.
ते सहा वार व्हाईट.
सहावारी आहे.
दोन्ही.
जशी बसेल तशी बसेल दाखवतो. याच्यामध्ये प्युअर प्युअर असेल व्हाईट तर दाखवा. दाखवतो खरं ना ते कलर.
इसका पल्लू कैसे एकदम रिच पल्लू, हैंडवर्क है और मीनाकारी वर्क. दोनों भी पैटर्न अच्छे हैं. येलो में काट देना रहेगा.
तो नवरदेव बायको.
आणि ही कितीला आहे?
कोणाला ते काय केलं नाही ना.
नाही, बारा
आता मग सांगितले नाही आपल्याला.
मध्ये त्याचं बदल
सोळावरती.
बाकी साढ़े तीन है। ब्लाउज पे सिर्फ बुके आएगा। ब्लाउज पीस हुआ।
काहीच नाही, तिला तीच बरी.
ये वाला था।
कोणता कलर पाहिजे आधी तुला?
गोल्डन.
गोल्डन कलर में होना है अपने को.
तो
ओ ऊपर नींबू कलर, लेमन कलर.
ये वाला, ये मस्टर्ड येलो आएगा.
यो असं लिंबू नसतं.
याला गोल्डन.
गोल्डन आमच्या
अट्ठाईस सौ की है, दो हजार तीस में आएगी अपने.
याच्या वाचून मग यो मोती कलरच आहे.
मोती.
ये मोतीच आहे.
पिंक कलर किधर है?
पिंक कलर है इसमें?
दमला असेल बिचारा साडी.
ये पिंक कलर आएगा.
त्याच्यावर मला दया आली आता तुझ्यावर.
नहीं, हमारे को क्योंकि रोजीना काम है, वो रोज का काम है अपने को. ऐसे सोबर में होना तो सोबर में ऐसा आएगा. वो वाला पैटर्न अच्छा है, ये वाला.
नहीं, ये ना.
नहीं, आपने जो ऊपर दिखाया था ना वो बारह हजार वाला.
हम्म
हाँ, बट उसी टाइप में, बट थोड़ा ऐसे कुछ
ती काठ.
वो टाइप में.
अशा प्रकारे आता आम्ही आलेलो आहोत गाऊन बघण्यासाठी. तर गाऊन बघतोय आम्ही. बघू शकता आपण होम मिनिस्टर साडीमधून खूप साऱ्या शॉपिंग केलेली आहे. त्या साड्या आहेत बस्त्याच्या. भाऊजी, मोजल्या का बरोबर? नक्की कमी आल्या आता? मोजल्या ना तुम्ही? हा का कमी आला तर तुमच्यावर. हा, ज्यांना कमी येईल साडी त्यांनी इकडे जाऊन भाटाचं. उचलायला तरी मदत करा.
नाही, तिथे काम करू.
शॉपिंग केले तर मला पिशव्या नाही उचलतायत. बघू शकता तुम्ही, बघा.
मामाने घेतलं.
इथे येऊ का या साईडला?
टाकू नको हा का?
पाटील अ, फॅमिलीनी होम मिनिस्टर होलसेल साडीमध्ये अ, खरेदी केल्याबद्दल छोटंसं गिफ्ट वनी होम मिनिस्टर होलसेल साडीतर्फे अ, तुम्हाला देण्यात येत आहे. असंच आमच्यावरती प्रेम आशीर्वाद राहू द्या आणि जे काही तुम्हाला एक्सपिरियन्स वाटला असेल खरंच जेन्युन आम्हालाही सांगा आणि इतरांनाही सांगा. Thank you.
माझा एक्सपिरियन्स मी असं सांगेल, अं, माझा एक्सपिरियन्स सांगते मी काय आहे तो. मी या दादांशी बोलली होती की दादा, माझ्या भावाचा साखरपुडा जमलेला आहे, आम्हाला लग्नाची शॉपिंग करायची आहे बस्त्यामध्ये, तर तुम्ही मला हेल्प कराल का? तर दादांनी जो त्यांना शब्द दिलेला होता त्याप्रमाणे त्यांनी पाळला आणि मला खूप सारा डिस्काउंट पण दिला आणि त्या कुपनचाही मी फायदा घेतला आणि आज मला गिफ्ट पण भेटलं. Thank you so much.
Thank you.
Home minister मधून.
Home minister.
कुठून घेतले? Home minister.
Home minister मधून.
हर्षद मामाच्या लग्नाला साड्या घेतल्या होम मिनिस्टर मधून.
आधा इसमें आधा उधर.
सबसे अच्छा वाला चीज यही है, लेके आने वाला.
Home minister.
Shravan Paithani घेऊन आला होम मिनिस्टर.
दादा पुरून दे.
हो बोला.
नौ इधर है दीदी.
या चाललो आम्ही मोरब्याला.
हे उचललं तुला, अरे वजन आहे त्या नवा चारा करा होती त्या.